सस्नेह जय भीम. मी रमेश बुरबुरे यवतमाळवरून. ज्येष्ठ गझलकार माननीय भागवत बनसोडेजी यांची एक गझल आपल्या सर्वांच्या समक्ष घेऊन आलेलो आहे. ते म्हणतात की दाबलेल्या माणसांचा हे भिमा आवाज तू, दाबलेल्या माणसांचा हे भिमा आवाज तू, तो उद्याचा सूर्य माझा सांगणारा आज तू. दाबलेल्या माणसांचा हे भिमा आवाज तू, तो उद्याचा सूर्य माझा सांगणारा आज तू. हा तुझा जयघोष चाले सारखा येथे भिमा, हा तुझा हा तुझा जयघोष चाले सारखा येथे भिमा. माझ्या गीतास आता लाभलेला साज तू, माझ्या गीतास आता लाभलेला साज तू. पिंपळाचे झाड माझ्या अंगणी तू लावले, पिंपळाचे झाड माझ्या अंगणी तू लावले. लोकशाही भारताचा, लोकशाही भारताचा शोभणारा ताज तू, लोकशाही भारताचा शोभणारा ताज तू. मोकळे केलेस तू पाणी पिण्याला माणसा, मोकळे केलेस तू, मोकळे केलेस तू पाणी पिण्याला माणसा. अंतरंगी माझिया त्या सागराची गाज तू, दाबलेल्या माणसाचा हे भिमा आवाज तू. घेतले तू वेध सारे, घेतले तू वेध सारे दूरच्या काळातले, घेतले तू घेतले तू वेध सारे दूरच्या काळातले. काल माझ्या भारताचे बांधले अंदाज तू, काल माझ्या भारताचे बांधले अंदाज तू. दाबलेल्या माणसांचा हे भिमा आवाज तू, तो उद्याचा सूर्य माझा सांगणारा आज तू. जय भीम, धन्यवाद.